सामान्य सूचना ही माहिती ऐतिहासिक पुस्तके यातून संकलित केली आहे. याचा हेतू केवळ जनजागृती आहे. यांचा कोणीही ही दुरुपयोग करू नये. कुलकर्णी आडनाव महाराष्ट्र व भारतात मोठ्या प्रमाणात आढळते. कामावरून हे नाव पडले असे इतिहासकार मानतात. कुलकर्णी आडनावाची उत्पत्ती कुळ आणि करणे या दोन शब्दांपासून याची उत्पत्ती झाली असे मानतात. कुळ म्हणजे कुटुंब आणि करनिका म्हणजे संग्रहवादी. संस्कृतमध्ये कुळ म्हणजे कौटुंबिक समुदाय आणि करण म्हणजे लेखक किंवा करणी होय. गावाची माहिती ठेवणारा ग्रामीण कारकून असेही काही इतिहासकार कुलकर्णी शब्दाबद्दल म्हणतात. संत ज्ञानेश्वर व त्यांची भावंडे यामुळे हे नाव इतिहासात अजरामर झाले आहे. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.